नमस्कार मित्रांनो, 21 जुलै भागामध्ये शिनू घरात येतो पण खूप शांत असतो. कांता म्हणतो, काय रे, वाटेत कुठं अडकला होता का? काल रात्री निघाला तो, आत्ता येतोय. मंजू म्हणते, चारूला सोडलं ना, बरं झालं. मी दादाला फोन करते आणि सांगते. पण शिनू मात्र काहीच बोलत नाही. कांता म्हणतो, शिनू अरे काय झालं, तुला कुणी काही बोललं का? एवढं शांत काय आहेस? शिनू मागे बघतो, चारू आतमध्ये येते. तिला बघून सगळ्यांना धक्काच बसतो. मंजूला खूप राग येतो. ती चारूला पकडून म्हणते, चारू तू इकडे? कांता म्हणतो, शिनू तू हिला मावशीकडे सोडलं होतं ना, तसं आपलं फोनवर बोलणं पण झालं होतं. शिनू म्हणतो, हो बाबा, पण. बंधू म्हणतो, पण काय? मंजू म्हणते, चारू तू का आलीस इथे? बंधू म्हणतो, बोला कुणीतरी, काय गं, काय झालं सांगशील? शिनू म्हणतो, हो मी तिला सोडलं होतं मावशीकडे. कांता म्हणतो, मग मग काय झालं? चारू म्हणते, मला मावशीने घरात नाही घेतलं, तिने मला दारातूनच परत पाठवून दिलं. म्हणजे म्हणते, बरोबर, कशी घेणार घरात? दादा आणि ताईचं बोलणं झालं असणार, दादाने ताईला सगळं सांगितलं असणार. चारू तू दादाचा मान राखू शकली नाही, इथे मला सासरी सगळ्यांसमोर कमीपणा आणलास, तर तुला कसं कोण घरात घेणार? बंधू म्हणतो, चारू पण तुला तुझ्या घरी जाण्याचा एक पर्याय होता, मग इकडे का आली? चारू आता शिनूकडे बघते. कांता म्हणतो, कारण तिला इकडेच यायचं होतं. इथून जातानीच ती ठरवून गेली होती, मुंबईला जायचं आणि परत इथेच यायचं. साळसूदपणाचं आव्हानून जे काय मुंबईला गेली होती ना, तेव्हाच माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. मंजू म्हणते, नाही नाही, ते काही नाही, काही झालं ना तू इथे राहायचं नाही, मी तुला उद्याच दादाकडे पाठवते. शिनू म्हणतो, नाही मामी. मंजू म्हणते, श्रीनू अरे हिने आत्तापर्यंत काय केलं हे माहिती ना तुला? एवढं सगळं करून परत तिथे आली आहे. शिनू म्हणतो, नाही पण यामध्ये तिचा काहीच दोष नाही आहे. मीच तिला म्हटलं कुठेच जाऊ नको, नांदिवलीला परत चल. आता मात्र ओवी शॉक होते. कांता म्हणतो, काय? बंधूला खूप राग येतो. शिनू आत जायला लागतो, तेवढ्यात लाली येते आणि म्हणते, शिनू तू आला? त्या अवदसेला सोडून आला? तेवढ्यात तिला चारू दिसते. ती आता दात खाऊन धावतच जाते आणि म्हणते, का गं तू कशाला आली इकडं? तुला सांगितलं होतं ना इकडे परत यायचं नाही, मग कशाला आलीस? चारू हात जोडून म्हणते, लाली आत्या मला माफ करा. लाली म्हणते, तुला काही माफी मिळणार नाही. तिला पकडून म्हणते, चल चल आधी बाहेर हो म्हटलं ना. शिनू ओरडतो, आई थांब. लाली म्हणते, शिनू. शिनू रागात म्हणतो, चारू कुठेही जाणार नाही, ती इथेच राहील. लाली म्हणते, काय चाललंय तुझं? चारू कुठे जाणार नाही, ओवी कुठे जाणार नाही, हे सगळं तू ठरवणार का? ह्या घरामध्ये कोण राहणार कोण नाही राहणार हे मी ठरवणार. तू मला अक्कल शिकू नको. चारूल म्हणते, आणि तू चल निघ ह्या घरातून. ती चारूच्या बॅग घेते आणि बाहेर फेकते.
आणि चारूला जोरात ढकलते आणि म्हणते, चल हो बाहेर. शिनू पळत जातो आणि लालीला मागे ओढतो आणि म्हणतो, आई अगं असं काय करतेस तू, जरा वेळ काळ बघ, एवढ्या रात्रीची ती कुठे जाणार? लाली म्हणते, हा विचार तिने यायच्या आधी करायला पाहिजे होता आणि तिला इथे राहण्यासाठी माझ्या मैतीवरून जावं लागेल. एक गोष्ट लक्षात ठेव, ही अवदसा मी परत घरात घेणार नाही. आता तूच ठरव, ह्या घरामध्ये तुला चारू पाहिजे की तुझी आई? चारू म्हणते, श्रीनू तुला हा निर्णय घ्यायला अडचण होणार नाही. अरे ह्या घरावर खरा अधिकार लाली आत्याचा आहे. ती बॅगा घेत म्हणते, त्यामुळे मी इथून जाते. तेवढ्यात ओवी म्हणते, थांब चारू. ती जाते आणि हातातून बॅग घेत म्हणते, एवढ्या रात्रीची कुठे जाणार, चल माझ्याबरोबर. मांगऱ्यात रघुनाथ ओवीचं भरभरून कौतुक करतो आणि म्हणतो, उमा ओवीला नवीन गोष्टीची किती माहिती आहे. ती जेव्हा इथे आली ना मला असं वाटलंच नव्हतं ती या छोट्याशा गावात राहील. आता दोघं पण ओवीचं खूप कौतुक करत असतात. तेवढ्यात ओवी म्हणते, दादा मावशी. चारूला बघून ते दोघं पण शॉक होतात. उमा म्हणते, चारू अगं तू परत कशी आली? आता झालेला प्रकार ओवी दोघांना सांगते. आता चारूची नाटकबाजी पुन्हा सुरू होते आणि बॅग घेते आणि म्हणते, मी जाते, हवं तर मी देवळात थांबते, माझ्या माणसांना मी नकोशी झाले, तू मला इथे का घेऊन आलीस? आता उमाचा पगळेपणा पुन्हा सुरू होतो. रघुनाथ म्हणतो, उमा तिला हातपाय धुवायला पाणी गरम करायला ठेव. जेवण करत असताना कांता म्हणतो, शिनू तुला उशीर का झाला? आता शिनू घाबरतो आणि म्हणतो, उशीर का झाला म्हणजे वाटेमध्ये कुठेतरी दरड कोसळली आणि रात्रीची गाडी कॅन्सल झाली. लाली म्हणते, चारू कुठे भेटली? स्टँडवर? तो म्हणतो, नाही, आम्ही दोघंजणं हॉटेलमध्ये थांबलो होतो. आता मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. कांता प्रश्न विचारायला लागतो आणि लाली पण. बंधू म्हणतो, काय चाललंय तुमचं? त्याला दोन घास तरी खाऊ द्या. त्याने जसं पाप केलं ना अशी चौकशी करतायत. ताई तू चारूची काळजी करू नको, मी तिला उद्या तिच्या गावी सोडून येतो. मंजू म्हणते, हो तिला तिच्या घरी सोडून या, मांगऱ्यात सगळं बरं चाललं, उगा तिच्यामुळे त्रास नको. शिनू भाकरी देऊ? शिनू म्हणतो, नाही मामी माझं झालं आणि उठून जातो. कांता हळूच म्हणतो, हा शांत शांत का? शिनू बाहेर येतो आणि डोक्याला हात लावत खूप रडायला लागतो आणि म्हणतो, मी एवढं चुकीचं कसं वागू शकतो? तेवढ्यात ओवी श्रीनिवास श्रीनिवास करत येते. तो तिला बघतो पण काहीच बोलत नाही. ती म्हणते, श्रीनिवास अरे मी तुला कधीची शोधते, तू आवाज का नाही देते मला? तो म्हणतो, सॉरी बघितलं नाही. ती म्हणते, काय झालं, निशीकडं काही झालं का? तो म्हणतो, ओवी मला खूप झोप आली, मी झोपतो आ. दारात जातो म्हणतो, ओवी मला माफ कर. उमा सकाळी उठते आणि म्हणते, चारू चारू कुठे? आता मात्र ओवी आणि रघुनाथ तिला शोधायला लागतात. रघुनाथ म्हणतो, उमा बाहेर काहीच नाही आहे. उमा म्हणते, गे बाय माझे, आता काय करायचं हो? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.